Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
वाघोली पोलीस स्टेशन हद्दीतील न्याती एलान सेंट्रल साऊथ सोसायटी, वाघोली येथे अंतर्गत रोडवर दोन गाड्यांमध्ये रेसिंग करत असल्याची माहिती मिळताच वाघोली पोलिसांनी धाव घेऊन रेसिंग करणाऱ्या महिंद्रा कंपनीची थार गाडी नंबर MH 12 Q 8218 व महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ गाडी नंबर MH 12 X 4951 या दोन्ही चालकासह ताब्यात घेऊन दोन्ही गाड्यांवर वाहतूक शाखा वाघोली पुणे यांनी कारवाई केली आहे. सदरची कामगिरी हिम्मत जाधव, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 4, पुणे शहर, श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त, येरवडा विभाग, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली युवराज हंडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाघोली पोलीस ठाणे, पुणे शहर, मनोज बागल, पोलीस उपनिरीक्षक, वाघोली पोलीस स्टेशन पुणे, वाघोली वाहतूक विभाग प्रभारी अधिकारी गजानन जाधव यांनी केली आहे. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांकडून पोलिसांचे कौतुक होत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.